आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ता एक ब्रेकिंग बातमी आहे. राज्यात कोकण आणि विदर्भामध्ये पुढील पाच दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आणि त्यामुळे आता काही ठिकाणी येलो अलर्ट तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. हवामान विभागाकडून मुंबई, रत्नागिरी, रायगड परिसरात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, मुंबई, पुण्यासह पालघर, रायगड जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईत पावसाची संततधार सुरूच आहे. दरम्यान रात्रीही पावसामुळे मुंबईतल्या काही सखल भागात पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळालंय आणि त्यामुळे मुंबईकरांनी आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन मुंबई महापालिकेकडून करण्यात आलंय. तसंच मुंबईकरांना आपत्कालीन परिस्थितीत काही मदत लागल्यास वन नाईन वन सिक्स या क्रमांकावर फोन करायचा आहे असं देखील महापालिकेकडून सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान सध्या मुंबईमध्ये पावसाचा जोर ओसरलेला आहे. सकाळच्या वेळेत काही काळ पावसानं उसंत घेतली आहे आणि असं असलं तरी मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वेची वाहतूक दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं धावतीये.